नमस्कार मित्रांनो, मला अनेक प्रेक्षकांनी कॉमेंट्स करून शिवरायांच्या काळातल्या सामान्य लोकांचं जनजीवन आणि गावातली समाज व्यवस्था, जाती व्यवस्था कशी होती ह्याबद्दल एक व्हिडिओ बनवण्याची विनंती केली होती. त्यानुसार हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. या व्हिडिओसाठी लागणारे मुख्य संदर्भ आदरणीय श्री काका विधाते सर यांच्या देवयोद्धा ह्या पुस्तकातून घेतलेले आहेत. श्री काका विधाते सर हे एक सिद्ध हस्तलेखक आहेत. त्यांनी गेली कित्येक दशके इतिहासावर संशोधन करून अत्यंत सुंदर असं ललित लेखन केलं आहे. संताजी, देवयोद्धा, भार्गव हेमू, अग्निशिखा, मस्तानी इत्यादी अनेक सुंदर ग्रंथांची निर्मिती सरांनी केली आहे. त्या पुस्तकांची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. सरसेनापती संताजी राजे घोरपडेंच्या आयुष्यावर लिहिलेली त्यांची संताजी ही कादंबरी आणि थोरल्या बाजीराव पेशव्यांच्या आयुष्यावर लिहिलेली त्यांची देवयोद्धा ही कादंबरी म्हणजे इतिहास प्रेमींसाठी एक पंचपक्वानांचं ताटच आहे, एक पर्वणीच आहे. या सुंदर ऐतिहासिक कादंबऱ्या आपल्या प्रत्येकाच्या ग्रंथसंग्रहात हव्याच. आपण त्या ह्या व्हिडिओ खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून मागवू शकता. मित्रांनो, ग्रामीण व्यवस्था हा राज्य कारभाराचा पाया असतो. शिवरायांपूर्वीही महाराष्ट्रात कित्येक राजवटी आल्या होत्या, पण महाराष्ट्राचा गावगाडा अजिबात बदललेला नव्हता. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनीही गावातल्या ह्या प्राचीन गावगाड्याच्या प्रस्थापित व्यवस्थेला धक्का लावलेला नव्हता. पण गावगाड्याच्या वरच्या स्तरावरची जी काही प्रशासकीय वतनदारी देशमुखीची व्यवस्था होती ती महाराजांनी क्रांतिकारकरित्या पूर्णतः बदलून टाकलेली होती आणि त्या क्रांतिकारी बदलाचा अत्यंत सकारात्मक प्रभाव हा गावच्या अंतर्गत व्यवस्थेवर सुद्धा पडलेला होता. शिवरायांच्या राज्याला, स्वराज्याला रयतेचं राज्य असं उगाचच म्हटलं जात नाही. या व्हिडिओत मी तुम्हाला शिवरायांच्या काळातली गावातली जाती रचना, समाज रचना कशी होती आणि शिवरायांमुळं त्या काळातल्या सामान्य रयतेच्या आयुष्यात काय काय बदल झाले होते हे सांगणार आहे. कॉम्रेड पानसरे यांनी तर त्यांच्या शिवाजी कोण होता ह्या पुस्तकातून ह्या विषयावर फार सुंदरपणे लेखन केलं आहे. मित्रांनो, त्या काळी गावांचे काही त्यांच्या आकारानुसार प्रकार होते. लहान खेड्याला मजरा असं म्हटलं जायचं, मध्यम आकाराच्या खेड्याला मौजा असं म्हटलं जायचं, तर त्यापेक्षाही मोठ्या असणाऱ्या बाजारपेठेच्या गावाला कसबा असं म्हटलं जायचं.
गावातली मुख्य वस्ती बहुधा करून अशा जागी एकवटलेली असायची, अशा जागी वसलेली असायची की जिथे पांढरी माती बांधकामासाठी मुबलक असायची आणि ह्या पांढऱ्या मातीचा वापर त्या काळी घरं बांधण्यासाठी केला जायचा. म्हणून मुख्य गावाच्या वस्तीला गाव पांढरी किंवा पांढरी म्हटलं जायचं, तर शेतीला काळी म्हटलं जायचं. गावाचं संरक्षण जंगली जनावरं आणि चोर लुटारूंपासून व्हावं म्हणून बहुतांश गावांना छोटीशी तटबंदीही असायची, जिला दिवाळं असं म्हटलं जायचं. गावाला वेशी म्हणजे प्रवेशद्वारही असायचे. पाटील हा गावचा मुख्य कारभारी असायचा. गावचा पोलीस प्रमुख, गावचा जमाबंदी अधिकारी आणि गावचा न्यायाधीश अशी सर्व मुख्य कामं पाटीलच करायचा. त्यावेळचं सरकार, राजवट आणि गावातली जनता ह्यामधला मुख्य दुवा म्हणजे पाटीलच असायचा. पाटीलकी ही वंश परंपरागत पद्धतीनं चालत यायची. पाटीलकी विकता यायची किंवा विकत घेता सुद्धा येऊ शकायची. पाटलाला तसा अधिकृत पगार किंवा मानधन मिळत नसायचं, पण गावगाड्यात त्याचे काही हक्क आणि मानपान हे ठरलेलेच असायचे. म्हणजे पाटलाची आर्थिक स्थिती आणि सामाजिक स्थिती ही नेहमी भरभक्कम राहील अशी व्यवस्थाच गावगाड्याच्या प्रस्थापित कारभारात केलेली असायची आणि शेकडो हजारो वर्षांपासून ही प्रथा चालत आलेली होती. गावातले सगळे गावकरी हे दिवाळाच्या आतच वस्तीला असायचे, म्हणजे गावच्या छोट्याशा तटबंदीच्या आतच वस्तीला असायचे. याला अपवाद होता रामोशी आणि भिल्लांचा. त्यांची वस्ती ही दिवाळाच्या बाहेर असायची. पाटील हा एका अर्थानं तसा गावचा राजाच असायचा. पाटलाचे मानपान किंवा अधिकार साधारणतः अशा प्रकारचे होते. सणासुदीला गावातले मांग आणि महार पाटलाच्या घरी तोरण बांधायचे. गेरूच्या रंगानं पाटलाचं घर मोफत रंगवून द्यायचे. कोळी आणि पाणके पाटलाच्या घरी विनामूल्य पाणी भरायचे. होळीच्या सणाचा पहिला मिठाईचा मान हा पाटलालाच असायचा. गुरव आणि माळी पाटलाला मोफत फुलं आणून द्यायचे. लाकूड तोडणारे पाटलाला जाळण्यासाठी मोफत लाकूड पुरवायचे. गावातला हर एक शेतकरी पाटलाला स्वखुशीनं हिरवी धाटं, धान्य, भाजीपाला आणि फळं पुरवायचे. चांभाराकडून पाटलाला दरवर्षी दोन चपलांचे जोड मोफत मिळायचे. बागवानाकडून रोज तेरा खायची पानं पाटलाला मिळायची. तेल्याकडून प्रत्येक घाण्यामागं नऊ टाक तेल पाटलासाठी वेगळं ठेवलं जायचं.
गुऱ्हाळातून उसाची मोळी आणि गुळाची ढेप पाटलाला मोफत मिळायची. धनगराच्या प्रत्येक कळपातून दरवर्षी एक बकरं आणि घोंगडी पाटलाला दिली जायची. विणकराकडून कापडाचा एक ठराविक तुकडा पाटलाला वर्षातून दिला जायचा. किराणावाल्याकडून शेलपाटी म्हणून धान्य पाटलाला मिळायचं. लग्न जुळवताना किंवा मोहतूर लावताना खोबऱ्याच्या अर्ध्या वाटीचा मान पाटलाला असायचा. जर गावात नव्यानं काही वस्ती झाली किंवा नव्यानं गावात कोणी येऊन शेती किंवा धंदा करत असेल तर त्यांच्याकडून बाहेजामा नावाचा कर रुपये पंचवीस पर्यंत घेण्याचा पाटलाचा हक्क असायचा. गावातली काही जमीन खंडमुक्तरित्या पाटलाच्या खाजगी हक्काची असायची. त्या जमिनीला पट्टी पासोडी किंवा इनाम पासोडी म्हटलं जायचं. गावात पाटलाची मिराशी म्हणजे स्वतःच्या मालकीचीही जमीन असायची. याशिवाय गावातून सोडून गेलेल्या कुळांच्या मालमत्तेचं उत्पन्न गचकुळी म्हणून स्वतःसाठी घेण्याचा हक्कही पाटलाचाच होता. पण ह्यासोबतच पाटलाला गावासाठी अनेक जबाबदाऱ्याही पार पाडाव्या लागायच्या. प्रसंगी स्वतःचा जीवही गावासाठी धोक्यात घालावा लागायचा. सणावाराला सगळ्या बलुतांना धान्य आणि जेवण देण्याची जबाबदारी पाटलाची असायची. गावातलं कुणीही उपाशी राहणार नाही, उपासमारीनं मरणार नाही याची जबाबदारी पाटलावर असायची. गावाचं संरक्षण हीही त्याची जबाबदारी होती. पंचायत भरवून गावातले वाद पाटलालाच मिटवावे लागायचे. तो मुख्य पंच असायचा. गावात चोरी झाली किंवा दरोडा पडला तर त्याचा तपास पाटील करायचा. गावचा शेतसारा सरकारी अंमलदारांसोबत चर्चा करून निश्चित करणं, शेतसारा गोळा करणं आणि वेळच्या वेळी तो शेतसारा दिवाण सरकारात नेऊन भरणं ही मुख्य जबाबदारी पाटलाचीच होती. जर ह्यात काही कसूर झाली तर पाटलालाच कैद केली जायची. परकीय आक्रमकांनी हल्ला केल्यास आणि त्यांनी गावावर खंडी लादल्यास संपूर्ण गावची हमी घेण्याची जबाबदारी पाटलावर असायची. पाटलाला कुठल्याही परिस्थितीत गावाला एकटं सोडून पळता येत नसायचं. कधी कधी गावासाठी शत्रूच्या कैदेत त्याला ओलीस म्हणूनही राहावं लागायचं. थोडक्यात सांगायचं झालं तर शांततेच्या काळात पाटील म्हणजे गावचा राजा असायचा, तर धामधुमीच्या काळात परचक्राच्या वेळी पाटील म्हणजे म्हणजे गावासाठी बळी जाणारा सर्वात पहिला बकरा असायचा. गावचं प्रशासन चालवण्यासाठी पाटलाच्या मदतीला आणखीही काही अधिकारी कामदार असायचे. कुलकर्णी, चौगुला, महार, रामोशी, तराळ, पोद्दार असे अनेक कामदार पाटलाच्या सोबत राहून त्याच्या अधीन राहून काम करायचे. गावचा पाटलानंतरचा सर्वात महत्त्वाचा अधिकारी असायचा कुलकर्णी. ह्या कुलकर्ण्याचं मुख्य काम म्हणजे गावच्या सगळ्या जमिनीचं दप्तर ठेवायचं, त्याचा हिशोब राखायचा, शेतसाऱ्याचा सगळा हिशोब मांडायचा. कुलकर्ण्याची आर्थिक परिस्थिती मजबूत राखण्यासाठी त्यालाही अनेक अधिकार गावगाड्यामध्ये देण्यात आले होते. त्यालाही काही करमुक्त, खंडमुक्त जमीन दिली गेली असायची.
गावचा तीन नंबरचा अधिकारी असायचा चौगुला. पाटलाला आणि कुलकर्ण्याला गावच्या प्रशासनात सर्व कामांसाठी मदत करणारा वतनदारीचा अधिकारी होता चौगुला. चौगुला म्हणजे एक हरकाम्या अधिकारी होता, गाव कामगार होता. हा पाटलाचा स्वीय सहाय्यक म्हणून काम करायचा. त्याच्या अनुपस्थितीत गावचा कारभार बघायचा. नेहमी पाटलाच्या सोबत असायचा. पण तरीही चौगुला हा अधिकारी प्रत्येक गावात असेल असं नसायचं. काही काही गावात चौगुला हा अधिकारी आपल्याला आढळत नसायचा. मित्रांनो, गावगाड्यात सर्वात महत्त्वाचं स्थान होतं ते महार समाजाचं. महार समाजाशिवाय गावगाडा जागचा हलू सुद्धा शकत नव्हता. आज जसं अस्पृश्यतेबाबत भयानक चित्र, कथा, कादंबऱ्या, चित्रपट आणि इतर साहित्यातून महाराष्ट्राबद्दल उभं केलं जातं, तितकी भयानक परिस्थिती शिवकाळात बिलकुल नव्हती. महारांचं स्थान गावगाड्यात फार उपयुक्त होतं. हा समाज हरकाम्या होता. गावासाठी पडेल ते काम त्यांना करावं लागायचं. शेतसारा वसूल करण्यात महार पाटलाला मदत करायचे. ते गावची रखवाली करायचे, गाव स्वच्छ ठेवायचे, वसुलासाठी रयतेला चावडीत बोलवायचे. त्यांच्या शब्दाला फार किंमत होती. शेतसारा वसूल सरकारात नेऊन महारच भरायचे. ते गावच्या सीमांची माहिती सुद्धा ठेवायचे. चोरीचा माग काढून गुन्ह्यांचा तपासही करायचे. रात्री जागला म्हणून काम करणे ही ही महारांचीच जबाबदारी होती. गावकुसाचे दरवाजे रात्री बंद करून पहाटे उघडणे, गावात येणाऱ्या जाणाऱ्यावर बारीक लक्ष ठेवून त्याबाबत पाटलाला कळवणे, एका गावातून दुसऱ्या गावात निरोप पोहोचवणे इत्यादी अनेक महत्त्वाची कामं महारांना करावी लागायची. ह्या बदल्यात त्यांना खंडमुक्त म्हणजे शेतसारा माप असणाऱ्या जमिनी इनाम दिलेल्या असायच्या. ह्या जमिनींना इनामांना हाडकी हाडोळी महारकी हक्षती असं म्हटलं जायचं. मेलेल्या जनावरांच्या कातडींवर त्यांचा हक्क असायचा. दसऱ्याच्या सणाला महार समाजाला पाच नैवेद्य मिळायचे. लग्नप्रसंगी महार समाजाच्या वराला घोड्यावरून जाण्याचा अधिकारही प्राप्त होता. मांग समाजाची मुख्य कामं दोर वळण्याची होती. घायपत व आंबाड्यापासून दोर तयार करून गावाला ते द्यायचे. याशिवाय लग्न आणि इतर मंगल कार्यांमध्ये ते डफडे वाजवायचे. त्याबद्दल त्यांना जेवण आणि पोशाख मिळायचा. दसऱ्याला पाच नैवेद्य घेण्याचा, मरीआईला नैवेद्य दाखवण्याचा मान मातंग समाजाला होता. लग्नप्रसंगी त्यांचा वर बैलावरून जाऊ शकायचा. गावात शेत कसणाऱ्या मुख्य समाजासोबतच बलुतेदार आणि अलुतेदार हेही समाज घटक असायचे. बलुतेदारांना कारू आणि अलुतेदारांना नारू असंही म्हटलं जायचं. कारू म्हणजे शेतीसाठी आवश्यक धंदा करणारे, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जास्त महत्त्वाचे असणारे लोक आणि ज्यांच्याशिवाय मुख्य शेतीचं काहीही अडत नाही असा धंदा करणारे लोक म्हणजे अलुतेदार अर्थात नारू. बलुत हे मिराशी वतन असायचं, अर्थात खरेदी विक्री करता येणारं वतन असायचं.
बलुतेदारांचे तीन वर्ग असायचे, ज्यांना ओळ, कास, पाती किंवा धार असंही म्हटलं जायचं. पहिल्या पातीचे कारू किंवा बलुतेदार म्हणजे सुतार, लोहार, महार आणि चांभार. दुसऱ्या पातीचे बलुतेदार होते कुंभार, मांग, परीट आणि न्हावी. तर तिसऱ्या पातीचे बलुतेदार होते जोशी, गुरव, कोळी, पाणके, मुलाणी, सोनार, कासार इत्यादी. बलुतेदारांना त्यांच्या सेवेचा मोबदला म्हणून हंगामात विशिष्ट धान्य किंवा वस्तूंच्या रूपात बलुतं दिलं जायचं. या बलुतेदारांचा व्यवसाय हा गावगन्ना वतन असायचं. त्यांच्या कुटुंबानेच ते चालवायचं अशी प्रथा होती. जर एखाद्या बलुत्याच्या कुटुंबाची विभागणी झाली की त्याच्या वतनाच्याही वाटण्या व्हायच्या. घराप्रमाणे गावाप्रमाणे ते वाटून घ्यायचे. बाहेरच्या बलुतेदाराला जुना बलुतेदार गावात अस्तित्वात असताना बाहेरून येऊन बलुतं चालवणं अशक्यच असायचं. बलुत्याबाबत आपापसात तंटेही व्हायचे. बलुत्याबाबतचे तंटे आणि वाद सोडवणे हेही पाटलाचं आणि पंचायतीचंच काम असायचं. गावच्या गरजा गावातच बलुतेदारांकडून अलुतेदारांकडून भागवल्या जायच्या. त्या अर्थानं भारतातली खेडी ही स्वयंपूर्ण होती. प्रत्येक गाव जणू एखाद्या स्वतंत्र राज्यासारखंच होतं. सुतार शेतीची लाकडी अवजारं तयार करायचे आणि सुतारांना त्यासाठी शेतकरी लाकडं पुरवायचे. लग्नात वरासाठी चौरंग सुतार द्यायचे, त्या बदल्यात त्याला शेला बक्षीस मिळायचा. गावच्या यात्रेसाठी मरियाई लक्ष्मी यांच्यासाठी सुतार गाडा तयार करून द्यायचे. लोहार शेतीला लागणारी लोखंडी अवजारं तयार करून द्यायचे. गावकऱ्यांच्या आणि प्रवाशांच्या घोड्या आणि बैलांना नाला ठोकण्याचं कामही ते करायचे. बैलगाड्याच्या चाकांना लोखंडी धावा बसवण्याचंही काम ते करायचे. परीट कपडे धुवायचे. लग्नाच्या वेळी नवरा नवरीच्या पायाखाली कापड ते अंथरायचे. लग्नाच्या दिवशी परिटाला जेवण आणि त्याच्या बायकोला साडीचोळीचा मान असायचा. होळीपुढच्या विड्याचा आणि होळीच्या पाच नैवेद्याचा मान हा परीट समाजाचा असायचा. न्हावी गावकऱ्यांचे केस आणि नखे कापायचे. दिवाळी दसऱ्याला पाटील कुलकर्णी यांचं अंग ते तेल उटणं लावून चोळायचे. नवरीला न्यायला वर मुलगा आला की त्याचा घोडा धरून वधूगृही त्याला नेण्याचा मान न्हाव्याचा असायचा. याबद्दल त्याला मानाचा फेटा बांधला जायचा. होळीच्या दिवशी गावकऱ्यांना पान तंबाखू देणं, गावकऱ्यांचा हुक्का भरणं हेही न्हाव्याचीच कामं असायची. कुंभार गावाला मडकी आणि मातीच्या वस्तू पुरवण्याचं काम करायचे. अक्षय तृतीयेला घागर, नवरात्री संक्रांतीला छोटे छोटे मातीचे घट, पोळ्याला मातीचे बैल इत्यादी पुरवायचे. पाटील कुलकर्णीला कुंभार गौरी गणपतीला मूर्त्या मोफत तयार करून द्यायचे. गुरव देवाची पूजा करायचे. देवळाची स्वच्छता आणि देवळातल्या दिवाबत्तीचं काम ही गुरुवांची जबाबदारी असायची. कोळी आणि पाणके पाणी भरायचं काम करायचे आणि गावात आलेल्या प्रवाशांच्या किंवा पाहुण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय ते ठेवायचे.
चावडीत रात्री दिवा लावण्याचं काम कोळ्यांचं किंवा पाणक्यांचं असायचं. बलुतेदारांसोबतच अलुतेदारांचीही महत्त्वाची कामं गावगाड्यात होती. साधारणतः अठरा प्रकारच्या व्यवसायानुसार अलुतेदारांच्या जाती ठरलेल्या होत्या. तेली, तांबोळी, सनगर, साळी, शिंपी, माळी, गोंधळी, डवरी, भाट, ठाकर, गोसावी, जंगम, मुलाणी, वाजंत्री, धडशी, कलावंत, तराळ, कोरबू, भोई इत्यादी असे हे अलुतेदार होते. अलुतेदार आणि बलुतेदारांना दोन प्रकारची कामं करावी लागायची. पहिलं काम म्हणजे गावासाठीचं सरकारी काम आणि दुसरं म्हणजे गावकऱ्यांची दैनंदिन गरजेची वैयक्तिक कामं. सरकारी कामांबद्दल त्यांना इनाम मिळायचं, तर गावकऱ्यांच्या वैयक्तिक कामाबद्दल त्यांना सुगीच्या मोसमात खळ्यावर धान्य मिळायचं. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभारताना गावगाड्याच्या व्यवस्थेला, समाज रचनेला बिलकुल धक्का लावलेला नव्हता. पण गावावरच्या वरच्या पातळीवरच्या प्रशासनात म्हणजे वतनदारी देशमुखी व्यवस्थेत प्रशासनात त्यांनी क्रांतिकारी बदल केले होते. अनेक गावांचा शेतसारा हा वतनदार किंवा देशमुखांकडे जमा केला जायचा. शिवपूर्व काळात वतनदारी किंवा देशमुखी हे पद वंश परंपरागत असायचं. ते विकता यायचं किंवा विकत घेता यायचं. त्यामुळं वतनदार हे मुजोर आणि सार्वभौम असल्यासारखे मनमानी कारभार करायचे. वतनापायी ते एकमेकांशी भांडायचे, खून खराबा करायचे, वाडे हुडे बांधून स्वतःच्या पदरी फौजही बाळगायचे. काही काही वतनदारांनी स्वतःच्या किल्ल्यासारख्या गड्याही बांधलेल्या होत्या. या वतनदारांवर कुणाचंही नियंत्रण नसायचं. त्यांच्याविरुद्ध न्यायालयीन दाद मागण्याची व्यवस्था प्रभावी नव्हती. त्यांच्याविरुद्ध तक्रार करायची व्यवस्था नव्हती. त्यामुळं वतनदार आणि त्यांच्याशी संगनमत करून वागणारे गावचे पाटील त्यावेळी हुकुमशहांसारखंच वर्तन करायचे. पण शिवरायांनी वंश परंपरागत असणारी वतनदारी देशमुखी बंद केली. त्या जागी सरकारी तनख्यावरचे अधिकारी नेमले. वतनदार देशमुखांची वतनं जप्त करून त्यांचे वाडेहुडे पाडून टाकले. त्यांच्या गाड्या जमीनदोस्त करून टाकल्या. त्यांच्या फौजा बरखास्त करून टाकल्या. शिवरायांनी पाटलांना गावचा राजा न मानता एक जबाबदार कर्तव्यदक्ष अधिकारी बनवलं. सामान्य जनतेला कुणाविषयी थेट तक्रार करण्याचे अधिकार दिले. रांझाच्या पाटलाच्या अन्यायाचं आणि त्याबद्दल शिवरायांनी त्याचा चौरंग केल्याचं उदाहरण तर जगजाहीर आहे. सरकार आणि सामान्य जनता यांतले मध्यस्थ मध्यस्थांची उतरंड हटून थेट सरकारचा जनतेशी संपर्क शिवरायांनी प्रस्थापित केला होता. कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी शिवाजी कोण होता ह्या पुस्तकात ह्याचं उत्तम वर्णन केलं आहे. आपण तेही पुस्तक जरूर वाचावं. त्यामुळं गावगाड्यात शांतता आणि सुव्यवस्था निर्माण झाली, कायद्याचं राज्य निर्माण झालं.
पाटील देशमुख वतनदारांच्या मनमानी कारभाराला चांगला आळा घातला गेला आणि त्यामुळंच शिवरायांचं स्वराज्य हे खऱ्या अर्थानं सामान्य रयतेचं राज्य बनलं होतं. मित्रांनो, जाता जाता माझ्या मनात एक अतिशय भाबडा असा प्रश्न निर्माण झाला आहे, जो मी तुमच्या समोर मांडतो. कृपया आपण मला कॉमेंट्स करून मार्गदर्शन करावं ही नम्र विनंती. मला असं वाटतं की शिवरायांच्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा एक नव्या प्रकारची वतनदारी ही ह्या लोकशाही पद्धतीतही निर्माण झाली आहे, जी वंश परंपरागत आहे. आमदाराचाच मुलगा आमदार तर खासदाराचाच मुलगा खासदार. जसं पूर्वी वतनदारांनी वाडेहुडे आणि गढ्या बांधून स्वतःची खाजगी फौज पदरी बाळगलेली होती, स्वतः सार्वभौम बनले होते, मनमानी पद्धतीनं कारभार करत होते, तसंही ह्या नववतनदारांनीही साखर कारखाने, सहकारी संस्था, मार्केट कमिट्या, शिक्षण संस्था इत्यादी इत्यादी उभारून स्वतःचे खाजगी बालेकिल्ले निर्माण केले आहेत आणि कार्यकर्त्यांच्या नावाखाली धटिंगणांच्या टोळ्या, फौज पदरी बाळगलेली आहे. जनसामान्यांमध्ये त्यांनी मोठी दहशत निर्माण केली आहे त्या आणि त्यांच्या विरुद्ध उभं राहणं सामान्य माणसासाठी जवळपास अशक्यच आहे. मित्रांनो, माझं हे मत चुकीचं आहे की बरोबर आहे, कृपया मला मार्गदर्शन करावं.
मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.